काय हो काका, काय झालं?
अरे काही नाही रे पोरा, पाय लय दुखा लागले, पूर्ण जॉईंटच दुखा लागले.
हो का? कधीपासून हो?
तरी झाले 2-3 वर्ष झाले यार, खूप त्रास आहे.
असं का? मग काही गोळ्या औषधी घेतल्या नाही का त्याच्यावर? काही लावलं नाही ऑइल वगैरे?
नाही, खाल्ले ना, गोळ्या घेतल्या, किती अकोल्याले गेलो दवाखान्यात, <coughs> ऑइल पण लावलं, पण काही फरकच नाही यार. जरासा पडते न डबल परत चालू होऊन जाते जास्त चाल झाली की.
हो का? आपल्याकडे पण एक ऑइल आहे.
हो का? कोणतं तेल आहे रे?
हे बघा, हे आहे एक ऑइल, त्याचं नाव आहे DRX हर्बो. हे काका एक असं औषध आहे की तुम्ही जर एकदा लावलं तर 10 दिवसात तुमच्या पायाला जे आहे कुठलंही Joint pain राहो, टोंगळ्याचं राहो, हाताचं राहो, कुठला पण Joint pain आहे ते यानं एकदम 10 दिवसांमध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त फरक पडेल.
पण नक्की फरक पडते का त्याचा?
नाही, माझ्या बाबाला पण झालं होतं. माझ्या बाबाला तर 2-3 वर्ष झाले त्रास होता. त्याच्यानंतर मग मी हे ऑर्डर केली. त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी लावलं 10-15 दिवस, तर आता एकदम टणटणीत आहेत, एकदम कुठंही फिरायला जातात, काहीच त्रास नाही त्याला जरासा पण.
हो यार, तुझा बाप तर मस्त टणटणीत चालते कुठं पण गेला तर.
तर तुम्हाला एक मागवायचं आहे का?
बरं, हे कुठून बोलवायचं मग?
ते स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर डायरेक्ट त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. डायरेक्ट घरपोच सेवा होऊन जाईल, म्हणजे डायरेक्ट ते डिलिव्हरी करतात आपल्या घरी जिथं पण पाहिजे तिथं.
बर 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 बर, ठीक आहे. त्या नंबरवर फोन करतो आणि बोलवून घेतो. नाहीतर तूच बोलवून दे ना एखादं. हो यार, मला पहिले त्रास आहे एवढा.
तर हे आहे DRX हर्बो. तर तुम्हाला पण काही प्रॉब्लेम असेल जॉईंट पेनचा वगैरे, तर बिंदास हे जे नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या घरी मागवू शकता.
ठीक आहे ना पोरा, धन्यवाद. हा हा.